नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. आज 19 फेब्रुवारी 2025 छत्रपती शिवाजी राजांची शिवजयंती ही घराघरात आणि मनामनात साजरी होत असताना किल्ले लोहगड या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं किल्ल्यावर शिवजयंती साजरी करण्यासाठी येणाऱ्या मावळ्यांसाठी अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर आम्ही प्रत्यक्षात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव आणि काय सांगाल?
अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटन पुणे आज खरं तर देशासाठी आणि राज्यासाठी, इथल्या मातीसाठी आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनासाठी सगळ्यात मोठा सण आज 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती आहे. या जयंतीनिमित्त अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना पुणे विभाग, प्रसाद लाड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शिवजयंतीनिमित्त इथल्या लोहगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्याचा उपक्रम आम्ही राबवलो आहे. दरवर्षी आम्ही एका गडावरती हा उपक्रम राबवतो. याच्यामध्ये शालेय साहित्य वाटप, काय गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या आदिवासी महिलांना साडी आणि ब्लँकेट वाटप आणि दुरून शाळेसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप असं आमचं नियोजन असतं. तर यावर्षी आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आणि मच्छिंद्र चिंचोळे, पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षय बोडके यांनी लोहगडाची निवड केली आणि या निवडीमुळं आज लोहगडाच्या शिवरायांच्या पावनभूमीत लोहगडांची आम्हाला या पायथ्याशी सेवा करण्याचा मौका मिळाला आणि त्यानिमित्तानं आम्ही आज इथं आहोत.
बरं, काय नाव, काय सांगाल?
मी मच्छिंद्र चिंचोळे. आमचा जो उपक्रम आहे तो दरवर्षी शिवजयंतीला वेगवेगळ्या गडावरती असतो. तसंच यावर्षी आम्ही लोहगडची एक 8 दिवसापूर्वी बैठकीमध्ये ठरवलं की आता लोहगडला यावर्षी कार्यक्रम घ्यायचा. आणि लोहगड किल्ला असा आहे की खूप सुंदर पण आहे आणि इथं पार्किंगची व्यवस्था व बरंच काही जी साहित्य आहे जे राजगडाला खूप वरती असल्यामुळे थोडं त्रास झाला होता, पण इथला जो गड आहे तो आम्हाला थोडा सोपा पडला आणि एकदम योग्य वाटला. तर शिवभक्तांना एवढंच विनंती करतो की जे काही आम्ही जसं छावा संघटना उपक्रम करते तसंच प्रत्येक सामाजिक संघटनेने किंवा जी समाजकार्यात जे दानशूर व्यक्ती त्यांनी असाच उपक्रम प्रत्येक गडावरती दरवर्षी शिवजयंतीला राबवला पाहिजे.
आमचं म्हणणं आहे की DJ, नाचगाणं असा तमाशा टाईप कटला तरी फालतू कामं करण्यापेक्षा एक प्रॉपर चांगलं जी शिवरायांनी जे काम केले ना, शिवरायांना छत्रपतींना आपला अभिमान वाटेल असे कार्य निवडा. शालेय साहित्याची मदत करा, शालेय स्नेहभोजनाची मदत करा आणि सगळ्या गोष्टींना एक उत्स्फूर्तपणे आणि शिवरायाच्या आचार आणि विचार मनात घेऊन पुढे जा या दृष्टीनं जी पावलं उचलता येईल ती उचला. हीच आमची शिवजयंतीनिमित्त सगळ्या शिवभक्तांना विनम्र अभिवादन आहे.
अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटन यांच्या वतीनं किल्ले लोहगड या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी वस्तूचं वाटप तसेच येणाऱ्या इथल्या मावळ्यांसाठी अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि शिवजयंती साजरी करत असताना नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करा, समाज उपयोगी उपक्रमातनं साजरी करा असा संदेश त्यांनी दिलेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.